तामसी स्थान कोणते ह्याचं उत्तर देवाने एका ठिकाणी दिलेले, अध्याय नंबर 25, ओवी नंबर 339. <clears throat> देव म्हणतात, जेथ कलहाचे कारण,
जेथ कलहाचे कारण,
जेथ अविवेकी होय मन,
जेथ अविवेकी होय मन,
वेश्याद्यूत मद्य सदन,
वैश्याद्युत मद्य सदन,
हे निवासस्थान तामस.
हे निवासस्थान तामस.
अर्थ लक्षात घ्या, देव म्हणतात की जिथे मन अविवेकी बनून जाते, म्हणजे चांगलं काय आणि वाईट काय हे मनाला समजत नाही, जिथे भांडणाचं कारण असते, जिथे संघर्षाचं कारण असते, जेथे कलह आहेत, जेथे वारांगना आहे, वैश्य आहेत, जेथे द्यूत क्रीडा आहे म्हणजे गॅम्बलिंग आहे, जेथे अंमली पदार्थांची विक्री आहे म्हणजेच दारू असे जे नशा करणारे जे पदार्थ आहेत यांची विक्री जिथं होते, हे सर्व ठिकाणं तामसिक आहेत असं देव या ठिकाणी सांगत आहेत. कारण ह्या स्थानाच्या ठिकाणी दुर्बुद्धी माणसाला सुचते आणि अनेक प्रकारचे पापकर्म व्यक्ती या स्थानांवर करतो, म्हणून देवानी या ठिकाणांना तामसी निवासस्थान असे म्हटलेले आहे. पण असे स्थानं आपण टाळावीत, या ठिकाणी जाऊ नये.